सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी, सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरिण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरिण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. भारत देश स्वतंत्र झाला 15 ऑगस्टच्या दिवशी, भारत देश स्वतंत्र झाला 15 ऑगस्टच्या दिवशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. जास्वंदाच्या फुलाचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, जास्वंदाच्या फुलाचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, रावांचं नाव घेते सुवासनेच्या मेळ्यात. हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. आजच्या कार्यक्रमासाठी नेसली मी साडी छान, आजच्या कार्यक्रमासाठी नेसली मी साडी छान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. वडिलाची माया आणि आईची कुशी, वडिलांची माया आणि आईची कुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास, सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास, रावांचं नाव घेण्याची लागली मला आस. सासूबाई माझ्या प्रेमळ नणंद आहे हौशी, सासूबाई माझ्या प्रेमळ नणंद आहे हौशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.